नमस्कार. दूरदर्शन प्रस्तुत कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, दुष्काळ आणि पाणी टंचाईच्या शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त चिंता भासते ती म्हणजे हिरव्या चाऱ्याची. आज हिरव्या चाऱ्याच्या अभावामुळे हजारो शेतकऱ्यांना आपली जनावरं कवडीमोल भावानं विकावी लागत आहेत. अशा परिस्थितीत कमी वेळेत, कमी जागेत आणि कमी मनुष्यबळात जे काय आपण हिरवा चारा निर्माण करू शकतो त्याचं तंत्रज्ञान म्हणजे हायड्रोपोनिक चारा निर्मिती तंत्रज्ञान. आणि अॅक्वापोनिक्स ही हायड्रोपोनिक्सची सुधारित अशी आवृत्ती आहे. या अॅक्वापोनिक्स तंत्रज्ञानामध्ये किंवा प्रणालीमध्ये आपण मासे सोबतच भाजीपाला म्हणजे फळभाजी किंवा पालेभाजी आपण सोबत घेऊ शकतो, याचं उत्पादन सोबत घेऊ शकतो. तर नेमकं हे अॅक्वापोनिक्स तंत्रज्ञान काय आहे आपण जाणून घेऊया. या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे श्री सचिन बेलसरे सरांना. नमस्कार सर, स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सरांबद्दल सांगायचं तर मत्स्य विज्ञान महाविद्यालय, महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ येथे सर सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. तर सर, आजचा विषय पण अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण वेळ न घालवता चर्चेला सुरुवात करू. सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की नेमकं अॅक्वापोनिक्स म्हणजे काय?
अॅक्वापोनिक्स हे हायड्रोपोनिक आणि ॲक्वाकल्चर या दोघांचं मिश्रण म्हणजे अॅक्वापोनिक. ॲक्वाकल्चरमध्ये म्हणजे ज्याला आपण मत्स्य संवर्धन म्हणतो आणि हायड्रोपोनिक जे आहे जी माती विना किंवा फक्त पाण्याचा वापर करून केलेली शेती आहे. आता हायड्रोपोनिकमध्ये फक्त आपण कुठल्याही प्रकारचं पाणी घेऊ शकतो, पण ॲक्वापोनिकमध्ये असा कन्सेप्ट आहे की आपण ज्या तलावात मासे आहेत किंवा ज्या टाक्यात मासे आहेत असं पाणी आपण घेऊन ही शेती करावी आणि जेणेकरून या माशाच्या विष्ठेतलं जे अमोनिया आहे जे नायट्रेटमध्ये रूपांतर होईल आणि ते नायट्रेट हे वनस्पती वापरतील. म्हणजे कमी वेळेत कमी जागेत का कुठल्याही प्रकारचे ख फ फर्टिलायझर न वापरता, कीटकनाशक न वापरता एक रासायनिक प्रकारची एक जैविक प्रकारची शेती आपण करू शकू आणि ज्याला पाण्याचा हा पूर्णपणे वापर आपल्याला करता येईल.
हां हां,
कारण ब एक वेळा जर आपण हाय मातीसोबत जर शेती केली आपण प वनस्पतीची, तर पारंपरिक शेती केली त्यात पाणी एक वेळा टाकलं की जेवढं म झाडाला गरजेचं आहे वनस्पतीला तेवढं ते घेतं, बाकीचं पाणी हे जमिनीत मुरतं.
जशी आपण पारंपरिक शेतीमध्ये हो हो
पण या प्रकारात पाणी हे वारंवार फिरतं, माशाच्या टाक्यापासनं तर प वनस्पतीपर्यंत, तिकडनं परत बायोफिल्टर म्हणून एक कन्सेप्ट असतो, यात त्यात पाणी येतं.
हं.
हे परत परत नव्वद टक्के पाण्याचा वापर हा होऊ शकतो आणि कमी वेळेत, कमी जागेत, पाहिजे तिथे बाराही महिने आपण असं हे शाश्वत आणि टिकाऊ तंत्रज्ञान म्हणून ॲक्वापोनिककडे आपण बघू शकतो.
हो, आपण रिसायकल करतोय पाणी. हो हं. हं, हं. अच्छा सर, आप आजपर्यंत आपण होरिझॉन्टल फार्मिंग केलं म्हणजे पारंपरिक शेती पद्धत केली, तर पारंपरिक शेती पद्धतीमध्ये आणि नेमकं या ॲक्वापोनिक्समध्ये मुख्य काय फरक आहे?
ॲक्वापोनिकमध्ये म्हणजे आधी सांगितल्याप्रमाणे पाण्याचा पूर्णपणे नव्वद टक्के पाण्याचा आपण वापर करू शकतो. आपण बाराही महिने याची शेती करू शकतो. आपल्याला मातीची गरज लागत नाही ॲक्वापोनिकच्या शेतीमध्ये, आपल्याला खतांची गरज ला लागत नाही आणि आपल्याला कमी जागेत उपलब्ध असणाऱ्या व जागेवर आपण अशा प्रकारची शेती करतो करू शकतो. छोट्याशा बाल्कनीत करू शकतो, आपण अंगणात करू शकतो.
हं, हं.
कुठे जे जिथे कमीत कमी जागा उपलब्ध आहे आणि थोड्याफार प्रमाणात जरी पाणी उपलब्ध आहे तर अशा ठिकाणी पण आपण ॲक्वापोनिक शेती चांगल्या प्रकारे करू शकतो.
हं, हं. अच्छा, नेमकं हे जे ॲक्वापोनिक युनि युनिट असतं सर, तर त्याचं वर्किंग कसं असतं?
सर्वप्रथम या ॲक्वापोनिक युनिटमध्ये जे विविध घटक असतात त्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं असतं ते एक माशाची टाकी.
हं.
म्हणजे एक तुम्ही एक तर माशाची टाकी बाहेरनं विकत आणू शकता किंवा तुम जर शेतकऱ्याचा शेततलाव असेल तर त्या शेततलावातलं पाणी तो ॲक्वापोनिक युनिटसाठी वापरू शकतो.
हो. हो.
तर माशाची टाकी किंवा शेततलाव हा एक पहिला सगळ्यात मोठा घटक. दुसरा घटक म्हणजे याच्यात आपल्याला बायोफिल्टर लागतात, जे पाणी हे वारंवार त्यातनं फिरवलं जाईल.
हं, हं.
आणि नंतर मासे आपल्याला पाहिजेत, वनस्पतीची रोपं किंवा बी लागेल, वनस्पतीचा बेड जो असतो ज्याच्यावर आपण यांना वाढवणार आहेत, आणि काही एरेटर लागतात ज्यातनं आपण पाण्यात ऑक्सिजन सोडू शकू. बायोफिल्टर जो प्रकार आहे, एक जैविक गाळण ज्याला म्हणतो आपण, तो एक लागेल, आणि काही पंप, अशा प्रकारचे विविध उपकरणे याच्यात वापरतात.
हं, हं.
माशासाठी जाळी लागेल, क जाळ्या लागतील. या सगळ्या गोष्टीचा वापर, या उपकरणांचा वापर या ॲक्वापोनिकमध्ये केला जातो.
आताच तुम्ही सांगितलं की सर मासे आपल्याला आपण इथे वापरतोय, तर कुठल्या प्रकारचे नेमके मासे आपण इथे वापरायचे आहेत?
ॲक्वापोनिकमध्ये आपण माशांच्याबद्दल विचार केला तर मासे ही सहनशीलता चांगले असणारे मासे असावे.
बरं.
जे खाद्य आपण माशांना टाकणार आहोत त्या खाद्याचा ते पुरेपूर वापर करू शकणारे मासे हवेत.
हं, हं.
वातावरणातील झालेला बदल याच्याशी ते मासे जुळवून त्यांना जुळवून घेता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त वाढणाऱ्या माशांपैकी आपण मागूर, कॅटफिश, कॉमन कार्प, रोहू, कटला हे जे आपल्याकडे सर्वसाधारण आपल्या भागात जे मासे मिळतात ते आपण वापरू शकतो. याशिवाय जर थंड जागेची ठिकाण असतील त्याशिवाय ट्राऊट करू शकतो. कोणी जर समुद्र लगत करायचं असेल तर बारामुंडी म्हणून एक मासा आहे तो करता येतो.
हं, हं.
नंतर आपलं कोई कार्प हा ऐकला असेल, ॲक्वेरियममध्ये वापरतात रंगीत मासा, तो यात करू शकतो. अशा प्रकारचे विविध मासे जे या प्रणालीसोबत स्वतःला ॲडजस्ट करू शकतात, ॲडॅप्ट करू शकतात, अशा माशांना आपण इथे वाढवू शकतो.
हं, हं. अडॉप्ट करून घेतील. बरं. हो. बरं. आता तुम्ही माशांबद्दल सांगितलं सर, त्याचप्रकारे कुठल्या फळं भाजीपाला आपण इथे घेऊ शकतो?
फळभाज्यांमध्ये जर आपण विचार केला तर पालेभाज्या एक प्रकार आहे.
बरं.
परत फळभाज्या पालेभाज्यामध्ये आपण पालक, मेथी करू शकतो आणि फळभाज्यांमध्ये वांगी, टोमॅटो, ब्रोकली या भाज्या करू शकतो.
हं, हं. बरं.
याच्याशिवाय आपण वनस्पती औषधी जे आहेत, औषधी वनस्पती जसं तुळशी किंवा पुदिना याचासुद्धा आपण इथे वा या ॲक्वापोनिकच्या प्रणालीमध्ये आपण यांना वाढवू शकतो.
हो. हं. हं. बरं. सर, आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी सांगितलं की बायोफिल्टर्स असतात त्याच्यामध्ये, तर नेमकं त्या बायोफिल्टर्सचं काय महत्त्व असतं?
बायोफिल्टरमध्ये सर्वप्रथम मासा जो आहे हा टाक्यात किंवा तलावात आपली विष्ठा सोडतो.
हो.
या विष्ठेमध्ये अमोनिया हा एक घटक असतो आणि या अमोनियाला जेव्हा या माशाच्या टाक्यातनं किंवा मत्स्य तलावातनं जेव्हा पाणी आपण हे बायोफिल्टरमध्ये आणू, या बायोफिल्टरमध्ये फायदेशीर जीवाणू ज्याला आपण प्रोबायोटिक किंवा बेनिफिशियल बॅक्टेरिया म्हणतो असे त्याच्यात टाकले जातात आणि मग हे अमोनियाचं रूपांतर जे आहे ते नायट्रेटमध्ये होतं.
हं, हं.
नायट्रेटचं रूपांतर पाण्यात झाल्यानंतर नायट्रेटयुक्त पाणी हे वनस्पतींना दिलं जातं आणि मग वनस्पती त्या नायट्रेटच्या पाण्यातनं पोषक तत्वे घेतात आणि परत जे शुद्ध झालेलं पाणी हे परत पंपाच्या सहाय्याने माशांच्या टाक्यात सोडलं जातं.
हं.
अशा प्रकारे जवळपास नव्वद टक्के पाण्याचा वापर यात होऊ शकतो. विविध प्रकारचे बॅक्टेरिया यात वापरतात, खास करून नायट्रोसोमॉस हा बॅक्टेरिया वापरला जातो, हा जास्त फायदेशीर ठरतो आणि या नायट्रेटमुळेच वनस्पतीला जे पोषक द्रव पाहिजे हे नायट्रेटच्या माध्यमातून दिल्या जातात.
बरं. हं, हं. बरं. सर, आत्ताच तुम्ही सांगितलं की नायट्रेटयुक्त पाणी आपल्या झाडांच्या पोषणासाठी आपण वापरतोय, तर मला असं विचारायचं आहे की कुठल्याही प्रकारचं पोषक युक म्हणजे पोषण तत्व पाणी, म्हणजे जसं हायड्रोपोनिक युनिटमध्ये आपण हायड्रोपोनिक न्यूट्रिएंट सोल्युशन वापरतो, तसं कुठल्याही प्रकारचं सोल्युशन आपल्याला इथे वापरायचं नाही आहे, नाही का?
छोट्या प्रमाणात जर आपण करणार असू, म्हणजे घरगुती प्रकल्प जर करणार असेल तर मला वाटतं म्हणजे कुठल्या प्रकारचं बाहेरून आपल्याला पोषक द्रव वापरायची गरज नाही.
हो. हं, हं. हं, हं.
पण जर आपला एक सर्वसाधारण एक गणित आहे की एक लिटर पाण्यात साधारण चारशे पन्नास ते नऊशे ग्राम एवढा मासा असावा आणि जवळपास जे आपण वनस्पतीचं बेडचं क्षेत्र म्हणतो ते पाण्याच्या क्षेत्रापेक्षा दीडपट मोठं असावं.
हो. बरं. हं, हं. बरं.
म्हणजे जर एक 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 समजा शंभर लिटर पाणी असेल तर जवळपास दीडशे लिटर पाणी फिरेल एवढं वनस्पतीचं आकाराचं ॲक्वापोनिक्सचं क्षेत्र असावं, मग तरच हे आपल्याला फायदेशीर ठरू शकतं.
हं, हं.
आता एवढ्या क्षेत्रासाठी छोट्या प्रमाणात आपल्याला कुठलंही पोषक तत्व बाहेरनं टाकायची गरज नाही, पण कोणी जर याला व्यावसायिक तत्वावर करायचं असेल तर थोड्याफार प्रमाणात लिक्विड न्यूट्रिएंट जे मिळतात ते वापरता येईल, पण ते पण फार कमी प्रमाणात वापरावं लागतील, कारण बहुतांश काम हे माशाच्या माशा ज्या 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 ताप ज्या टाक्यांमध्ये किंवा मत्स्यसंवर्धन तलावामध्ये आपण मासे वाढवतो आहे ते त्या पाण्यामधनंच जे याला पोषक द्रव्य आहेत ते बायोफिल्टरमधनं फिल्टर झाल्याच्या माध्यमातून वनस्पतीला मिळेल.
हो. हो. बरं सर, जसं आपण हायड्रोपोनिक्स पद्धतीने शेती करतो तर त्याच्यासाठी कधी कधी हायटेक हायड्रोपोनिक्स गृह मार्केटमध्ये अवेलेबल असतात, ज्याच्यामध्ये टेम्परेचर, ह्युमिडिटी हे सगळं कंट्रोल असतं. तर अशा पद्धतीचे अॅक्वापोनिक्स अॅक्वापोनिक्सचे काही युनिट्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत का?
अशा प्रकारचे युनिट्स हायड्रोपोनिकप्रमाणे ॲक्वापोनिक्समध्ये पण उपलब्ध आहेत, ज्यात आपण टेम्परेचर वात म्हणजे वातावरणात होणारे बदल जे बाहेर मन होतात त्यांना आपण कंट्रोल करू शकतो.
बरं. हो.
पण अशा प्रकारे मग व्यावसायिक पद्धतीने जर आपल्याला ॲक्वापोनिक करायचं असेल तर त्याचा खर्च पण होतो.
हं, हं.
पण छोट्या प्रमाणात, घरगुती प्रमाणात छोटे शेतकरी, लघुपालक यांना जर हे सगळं करायचं असेल तर साधारण एक आपल्या तलावाच्या बाजूला जर आपण एक छोटं शेड काढलं की जिथे डाय डायरेक्ट सनलाईट येणार नाही किंवा प्रखर ऊन तिथे पडणार नाही, अशी जागा जर निवडली तर अशा ठिकाणी पण करता येईल.
हां. बरं. हं, हं.
किंवा जर शेड नसेल तर एखादं शेडनेटसारखं केलं तर तशा प्रकारात पण करता येईल.
हं.
पण होय, कमर्शियली किंवा ज्याला आपण व्यावसायिक दृष्टी करायचं म्हटलं, खूप साऱ्या प्रमाणात म्हण करायचं असेल आपल्याला भाजीपाला आणि मासे, तर आपल्याला मग मात्र कंट्रोल कंडिशन किंवा ज्या माशाला आणि वनस्पतीला वाढायला ज्या जे घटक महत्त्वाचे आहे अशा घटकांचं आपल्याला कंट्रोल याच्यावर संतुलन ठेवणे गरजेचे आहे.
हो.
तर अशा याच्यात मग आपल्याला मग कंट्रोल युनिट्स वापरावं लागतील आणि अशा प्रकारचे सगळे साहित्य बाजारात उपलब्ध आहे.
हं, हं.
पण मी शेतकऱ्यांना अशी असे आवाहन करतो की छोट्या प्रमाणातनं सुरू करावे आपण सुरुवातीला, आणि आपला एक त्यात यातला आपला अनुभव आला की मला हळूहळू या व्यवसायाला आपण भविष्यात मोठे करू शकतो.
हो. हं, हं. हां, जसं आपण हायड्रोपोनिक्समध्ये पण सर एक टेम्परेचर आणि जी ह्युमिडिटी असते ती ठरलेली असते, तसं याची पाण्याची पातळी किंवा पाण्याचा सामू, ऑक्सिजनची पातळी ही कशी काय असते आणि कशी मेंटेन करायची?
आता जर आपण दोन घटक फार महत्त्वाचे आहे, एक म्हणजे पाण्याचा सामू.
हं. हो.
सामू जर बघितला आपण तर सात शून्य ते चौदा या स्केलवर सामू मोजला जातो.
बरं.
सात हा तटस्थ सामू म्हणतो. सातच्या जर खाली सामू असेल सहा पाच चार तर त्याला आपण आम्लधारी पाणी म्हणतो आणि सातच्या वर जर असेल त्याला आपण अल्कधारी पाणी म्हणतो, म्हणजे ॲसिडिट ॲसिडिक वॉटर आणि अल्कलाईन वॉटर.
हो. हं.
तर माशाला जे आहे साधारण सात पूर्णांक पाच ते आठ पूर्णांक पाचपर्यंत असं अल्कलाईन पाणी लागतं.
बरं.
पण जर पाण्याची आम्लता वाढली तर माशाच्या वाढीवर फरक पडतो आणि जर पाण्याची अल्कता नऊच्या वर गेली तर वनस्पतीच्या वाढीवर फरक पडतो.
हं.
पण जे जर आपण ॲक्वापोनिकमध्ये मासे हा मासे असल्यामुळे बहुतांश आणि तलावातलं पाणी आपण वापरत असल्यामुळे बहुतेक वेळा पी एचचा एवढा विषय म्हणजे एवढा काही प्रॉब्लेम येत नाही.
हं, हं.
पण जर आपण मोठ्या प्रमाणात करत असेल तर मात्र आपल्याला थोडा पी एच हा बॅलन्स करणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे तापमान. तापमान माशाला जवळपास वीस ते अट अठ्ठावीस डिग्री टेम्परेचरमध्ये मासा हा चा व्यवस्थित वाढू शकतो. आणि जर वनस्पती वाढीचा आपण जर व्यवस्थ दर बघितला, साधारण अठरा ते पंचवीस चोवीस डिग्रीपर्यंत वनस्पतीला वाढवायला एवढ्या टेम्परेचरची गरज आहे.
बरं सर, या विषयावर आपण पुन्हा जाणून घेऊ. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. दर्शक हो, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतो आहे अॅक्वापोनिक्स तंत्रज्ञान या विषयावर आणि आपल्यासोबत आहेत श्री सचिन बेलसरे सर. सर, आपण या तंत्रज्ञानाच्या प्रणालीबद्दल आता जाणून घेऊ. तर नेमक्या अॅक्वापोनिक्स जी तंत्रज्ञान आहे किंवा प्रणाली आहे त्याचे कोणकोणते प्रकार असतात?
अॅक्वापोनिक्स विविध प्रकारामध्ये केलं जातं. एक म्हणजे माध्यमयुक्त प्रणाली की ज्यात ज्या मा पाण्यात मासे वाढवतो आहे त्या पाण्यातच, त्या पाण्याच्या वरच आपण, त्या माध्यमातच आपण ॲक्वापोनिक्सचे छोटे छोटे ट्रे उभारू शकतो.
हं. हं.
दुसरं आहे पोषणयुक्त वाहती प्रणाली, म्हणजे एका बाजूने पाणी वाहत राहील पाईपमधनं आणि वर छोटे जे ज्याला ज्या रो वनस्पतींना ज्यांची मुळंही छोटी असतात अशा वनस्पतींना त्यात वाढवलं जातं, त्याला आपण म्हणतो पोषकयुक्त वाहती प्र प्रणाली.
हो.
दुसरी एक प्रणाली आहे की ज्याला आपण म्हणतो डीप वॉटर सिस्टीम, ज्या वनस्पतींची मुळं खूप लांब वाढतात अशा वनस वनस्पतींना त्या प्रणालीमध्ये वाढवलं जातं. आणि तिसरं म्हणजे आपण एक टॉवर प्रणाली, म्हणजे उभे पण सुद्धा आपण ॲक्वापोनिक्सचे युनिट उभारू शकतो.
बरं.
आणि तिसरं मिश्र पद्धती.
हं.
या विविध प्रकारात ॲक्वापोनिकमध्ये मासे आणि वनस्पतीचं संवर्धन केलं जातं. आपल्याकडे किती जागा उपलब्ध आहे, आपल्याला कुठल्या प्रकारच्या वनस्पती करायची आहे, आपण ज्या भागात राहतो तिथली काय मागणी आहे बाजाराची, किंवा मग जसं आपण एक्झॉटिक व्हेजिटेबल म्हणतो, जर त्या भागात एक्झॉटिक व्हेजिटेबलला मागणी असेल तर आपण यातले मग ज्या तांत्रिकदृष्ट्या थोडं आपल्याला यात अजून बघावं लागेल की आपल्याकडे वातावरण कसं आहे, आपल्याकडे पाणी कुठल्या प्रकारचं उपलब्ध आहे मत्स्यशेतीसाठी किंवा टाकीसाठी.
हो. हं. हो. हं.
पाण्याच्या बाबतीत एक गोष्ट मात्र आपण आवर्जून लक्षात ठेवायला पाहिजे की जर आपण मत्स्य तलावातलं पाणी घेत असाल तर तर बहुतांश मत्स्य तलावात पाणी विहिरीच्या माध्यमातून किंवा पावसाच्या माध्यमातून जमा झालेलं असतं. पण जर आपण छोटी घरगुती माशाची टाकी जर करत असाल आणि यात जर प पाणी घेत असाल तर हे पाणी क्लोरीन युक मुक्त पाणी असावं, कारण क्लोरीन जे आहे हे चांगल्या फायदेशीर जीवाणूंना मारेल आणि हे असे फायदेशीर जीवाणू जे आहेत हे आपल्याला अमोनियातला नायट्रेटमध्ये कन्वर्ट करतात.
हं.
तर ह्या ज्या प्रणाली आहेत तर आपल्याला कुठल्या प्रकारचे मासे वाढवायचे आहे, कुठल्या प्रकारच्या वनस्पती करायची आहे, आपण कुठल्या वातावरणात करणार आहोत, तिथलं तापमान किती आहे आणि मागणी काय.
हं.
सगळ्यात महत्त्वाचा कुठलाही जर आपण व्यवसाय करतो म्हटलो कृषी निगडीत तर मागणीच्या प्रमाणे आपण हा व्यवसाय करायला पाहिजे.
हो.
तर या सगळ्याच प्रणालीचे काही वेगवेगळे फायदे आहेत आणि त्या प्रणालीनुसार वनस्पती आपल्याला निवडावे लागेल.
बरं सर, एक आताच तुम्ही सांगितलं एक छोटंसं आपण युनिट पण आपल्या घरच्या घरी तयार करू शकतो. जर आपल्याला तयार करायचं असेल तर अंदाजे किती खर्च येईल खर्च येईल?
साधं एकदम सोपं युनिट म्हणजे काचेची किंवा प्लास्टिकची टाकी, दोनशे लिटर प्रमा त्यात पाणी राहील असं, आणि त्यात आधी सांगितल्याप्रमाणे एका लिटरला साधारण चारशे पन्नास ग्रॅम मासा वाढेल.
हं.
हे सुरुवातीला आपल्याला छोटे मासे म्हणजे आपल्याला ॲक्वापोनिक सुरू करायच्या आधी आधी एक टाकी घ्यावं लागेल, त्या टाकीत मासे सोडावे लागतील आणि ते मासे जेव्हा जस थोडे मोठे झालेत पाच ग्रॅमचे चार ग्रॅमचे, त्याच्यानंतर मग आपल्याला ॲक्वापोनिक युनिट उभारावं लागेल.
हो. हं. हो.
तर साधारण एक दहा हजारात पण ॲक्वापोनिक युनिट उभारू शकतो आपण, पाईपच्या साहाय्याने, ब पंपाच्या साहाय्याने आणि स्टँड बनवून.
हो. हं. हं, हं.
पाणी आपला एकच यातला सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे, पाणी हे फिरतं राहिलं पाहिजे. माशाच्या टाकीतनं पाणी बायोफिल्टरमध्ये जाईल, बायोफिल्टरमध्ये अमोनियाचं नायट्रेटमध्ये कन्वर कन्व्हर्जन होईल, नायट्रेटयुक्त पाणी हे ॲक्वापोनिक युनिटमध्ये फिरेल आणि परत ते पाणी माशाच्या टाक्यामध्ये येईल.
हं, हं.
असा हा आपला संच आपल्याला तयार करावा लागेल. तर घरगुती पद्धतीने सुद्धा कमी खर्चात आपण सात ते आठ हजारात पण हा संच करू शकतो. आणि छोट्या प्रमाणात जर आपल्याला भाजीपाला पाहिजे असेल, मासे पाहिजे असेल तर घरगुती जो संच आता मी सांगितलेला तसा आपण करू शकतो. पण जर मोठ्या प्रमाणात दहा किलो पंधरा किलो अशी जर भाजीपाला आपल्याला दिवसाला काढायचा आहे तर आपल्याला मग मोठे मोठे युनिट्स तयार करावे लागतात, जे बाजारात पण मिळतात किंवा आपण आपल्या गरजेनुसार फॅब्रिकेशन करू शकतो अशा याचं आपण.
हं. सर, आता आपण इथे माशांचं पण उत्पादन घेतोय, तर नेमकं ह्या माशांना आपण कुठलं खाद्य देणार?
मासे ज्याप्रमाणे आधी सांगितल्याप्रमाणे मासा जो आपल्याला निवडायचा आहे तो चांगल्या सहनशील शीलतेचा मासा असावा, वातावरणातील बदल याला तो स्वतःला सामावून घे घेणारा हवा आणि जे आपण त्यांना खाद्य टाकणार आहोत त्या माशाला ते खाद्य वापरायची त्याची संपूर्ण खाद्य वापरायची क्षमता असायला पाहिजे.
हो. हं, हं. हं. हं.
उच्च प्रतीचं प्रो प्रथिनयुक्त खाद्य वापरायला हवे. बहुतांश वेळा आपल्याला असं लक्षात येतं की शेतकऱ्यांचा असा एक समज आहे की माशाला काही टाकलं की मासा वाढतो. तो तो आपला उद्देश नाही आहे, कारण आपल्याला कमीत कमी वेळेत माशाचं पण उत्पन्न घ्यायचं आहे आणि माशाच्या विष्ठेतनं आपल्याला वनस्पतीला जे पोषक द्रव्य पाहिजे ते आपल्याला त्याला पुरवायचे आहे.
हो. हं.
तर मग अशावेळी जर खाद्य आपण जास्त टाकलं तर पाण्याची क्वालिटी खराब होईल, ज्याला आपण पाण्याची प्रत म्हणतो.
हो. हं. हं, हं.
पाण्याचा पी एच खराब झाला बदलला तर पाण्याचे सगळे गुरु गुणधर्म हळूहळू बदलतील. मग अशावेळी या पाण्याला जर आपल्याला याची प्रत राखायची असेल तर चांगलं खाद्य प्रो प्र चांगल्या प्रथिनयुक्त खाद्य आपल्याला वापरायला पाहिजे. आणि खाद्य निवडताना साधारण असा एक समज आहे की दोन तासाच्या आतमध्ये मासे यांनी खाद्य संपायला पाहिजे, कारण दोन तासाच्या वर जर खाद्य पाण्यात राहिलं तर त्या खाद्यातनं सगळं लीच होऊन म्हणजे पा पाण्यात येतं आणि मग पाण्यात पाण्याची क्वालिटीही खराब होते.
बरं. हो. म्हणजे आपल्याला ही पण काळजी घ्यायची की आपल्याला त्यांना लागेल तेवढंच खाद्य आपल्याला टाकायचं आहे.
ये खाद्य जास्त पण व्हायला नको आणि कमी पण पडायला नको.
हो, कमी पण. तर सर आपण यानंतर आपण नेमकं अॅक्वापोनिक्स युनिटचं कसं काय देखभाल करायचं आहे, मेंटेन करायचं आहे ते बघू. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. दर्शक हो, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण अॅक्वापोनिक्स तंत्रज्ञानाबद्दल जाणून घेतोय आणि आपल्यासोबत श्री सचिन बेलसरे सर आहेत, महा महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठातनं. तर सर, आपण नेमकं आता अॅक्वापोनिक युनिटची कशी काय देखभाल करायची ते आमच्या दर्शकांना सांगा.
आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मासे आणि वनस्पती, माशांची देखभाल करायला आपल्याला पाण्याचा पी एच आणि टेम्परेचर हे थोड्याफार प्रमाणात मेंटेन करणं गरजेचं आहे.
हं.
वनस्पतीचं आपल्याला वरच्यावर त्यांना म्हणजे त्यांची रूटं मुळं वाढत आहेत का, पानं वाढत आहेत का, पानं पिवळी पडली आहेत का, याचा आपल्याला एक साधारण अंदाज घ्यावा लागेल.
हं, हं. हं.
आणि जर असं काही वाटलं की पा म याच्यावर रोग येतो आहे झा वनस्पतीवर, तर साधारण एका लिटरमध्ये दोन तीन आपले नीम ऑइल, ज्याला आपण कडुलिंबाचं तेल म्हणतो, असं दोन तीन थेंब कडुलिंबाचं जर आपण तेल टाकलं आणि ते जर त्याचा जर शिडकाव आपण वनस्पतीवर करत राहिलो तर कुठल्याही प्रकारचे किटाणू किंवा त्याच्यावर रोग रा रोगराई पसरणार नाहीत.
हो. हं. बरं. हं, हं. बरं.
आणि माशाला माशाची निगा राखण्यात सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे खाद्य. खाद्य जर आपण चांगलं दिलं आणि खाद्याचा जर व्यवस्थित उपयोग माशाने केला आणि खाद्य जर आपलं वाया गेलेलं नाही, तलावात शिल्लक राहिलं नाही किंवा ता टाक्यात शिल्लक राहिलं नाही, तर मासे बहुतांश मासे हे चांगल्या प्रमाणात ॲक्वापोनिक युनिट्समध्ये म्हणजे स मत्स्यसंवर्धन तलावामध्ये किंवा छोट्या टाकींमध्ये वाढू शकतात.
हं, हं. हं, हं. तर सर आपल्याला पंप पण वेगळा लावून घ्यायचा आहे, टेम्परेचर आणि ती जे काय तुम्ही म्हणाले ऑक्सिजन पातळी ती पण व्यवस्थित मेंटेन करायची आहे. मग त्याच्याकडे पण आपल्याला सा सातत्याने लक्ष द्यावं लागेल ना?
आता यात सगळ्यात महत्त्वाचं की ज्या युनि म्हणजे माशाची टाकी, वनस्पतीचे बेड,
हं. हं.
एरेटर, पंप आणि बायोफिल्टर हे उपकरणे आपण म्हणू शकतो.
हो. हो.
मग प्रत्येक जेव्हा आपली प्रत्येक वेळा झा वनस्पतीची काढणी होईल अशा वेळी ॲक्वापोनिक युनिट आपण स्वच्छ आतून बाहेर धुवायला पाहिजे, कारण त्यात थोड्याफार प्रमाणात एक प्रकारचं स्लाईम तयार होऊ शकते आणि मग पुढच्या पिकात आपल्याला त्याच्यात त्रास होऊ शकतो.
हां. हं. बरं.
तर साधारण एक दोन एक दोन पिकानंतर हे प्लास्टिक जे काही असतील ते धुवून घ्यायला पाहिजे, बायोफिल्टर धुवून घ्यायला पाहिजे, माशाची टाकी धुवून घ्यायला पाहिजे, सुकवायला पाहिजे.
हं, हं. बरं.
कारण कुठल्याही शेतीत जर आपण बघितलं, पारंपरिक शेती आपण कुठल्या प्रकारची शेती करतो, दर उन्हाळ्यात आपण नांगरणी करतो, बरोबर, मग त्यात खतं टाकतो.
हं. हो.
तर याचप्रमाणे अशी या त्याचप्रमाणे अॅक्वापोनिक युनिटमध्ये जे काही आपण उपकरणे वापरणार आहोत तर याची आपल्याला वारंवार प्रत्येक दोन तीन पिकांनंतर आपल्याला काळजी घेणे अतिमहत्त्वाचं आहे.
हं. हो, हो. हं.
आणि कुठे लीक असतील, कारण हे व सिस्टीम जेव्हा सुरू झाल्यानंतर मग आपण त्याला चे चेंज करू शकत नाही किंवा आपला उत्पन्नाचा भाग सुरू झाल्यानंतर, तर या याला थोडाफार मेंटेनन्स करणं गरजेचं आहे.
बरं.
आधी सांगितल्याप्रमाणे छोट्या प्रमाणात लघु उद्योग जर असेल तर पी एच आणि टेम्परेचर एवढं मेंटेन करण्याचं गरज नाही.
हं.
थोडंफार कमी जास्त झालं तर वनस्पती आणि मासे, कारण आपण जे वन मासे निवडणार आहोत, मी आधी सांगितल्याप्रमाणे मासे हे वातावरणाशी चांगलं जुळवून घेणारे निवडावे लागतील.
हं. हं, हं.
त्यामुळे थोड्याफार प्रमाणात जर पी एच आणि टेम्परेचर कमी जास्त झालं तरी काही विशेष फरक हा माशाच्या वाढीवर पडणार नाही आणि वनस्पती पण तेवढ्या प्रमाणात छोट्या प्रमाणात त्यांच्यावर फरक पडणार नाही.
हो.
पण जर आपण मोठ्या प्रमाणात एकदम व्यावसायिक स्वरूपाचं जर ॲक्वापोनिक युनिट करणार असेल तेव्हा मात्र आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल ठेवाव्या लागतील.
बरं. सर, नेमकं मग ह्या अॅक्वापोनिक्स प्रणालीमधनं आपल्याला किती उत्पन्न मिळेल?
आता जर सर्वसाधारण जर बघितलं आपण ते सात आठ पाच ते सात हजारात छोटं लघु आपण हे करू शकतो, ज्यातनं आपल्याला नाही काही तर पाच ते सहा हजार रुपये प्रति महिना एवढं उत्पन्न आपल्याला मासे आणि वनस्पती, विविध प्रकारच्या वनस्पतीच्या पालेभाज्या किंवा फळभाज्या किंवा मग जे आपण म्हण आधी सांगितल्याप्रमाणे वनस्पती मध्ये पण आपले वेगवेगळे प्रकार आहेत, जसं औषधी वनस्पती.
हं. हं. हो.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आप कुठल्या वनस्पतीची कुठे मागणी आहे, कुठल्या माशाची कुठे मागणी आहे.
हं.
या आधी सांगितल्याप्रमाणे कोळी मासा, जर आपण शहरी भागात राहत असाल तर कोळी मासा हा ॲक्वेरियममध्ये बहुतांश फिश कीपर वापरतात, तर त्या त्याची आपल्याला जर डिमांड असेल तर तो मासा करावा.
हं.
आणि आपल्याला कुठे ब्रॉकलीची डिमांड आहे किंवा शेपू भाजीची डिमांड आहे किंवा पालक आहे, अशा प्रकारच्या भाज्या जिथे ज्याची डिमांड असेल त्याप्रमाणे आपल्याला ठरवावं लागेल की आपल्याला कुठले मासे आणि कुठल्या भाज्या करायला पाहिजे.
हां. हं.
तर मासे आणि भाज्या या दोन्ही विकून यातनं आपल्याला उत्पन्न निघू शकतो.
हं, हं.
आणि आधी सांगितल्याप्रमाणे वर्षभर बाराही महिने आपण माशाचं आणि भाजीपाल्यांचं उत्पादन या ॲक्वापोनिक प्रणालीच्या माध्यमातून घेऊ शकतो.
सर, हा अॅक्वापोनिक्स जो विषय आहे तो आमच्या शेतकरी बांधवांसाठी नवीनच थोडासा विषय आहे. तर नेमकं याचं प्रशिक्षण जर कुणाला घ्यायचं असेल तर याचं प्रशिक्षण कुठे मिळेल?
सद्यस्थितीत आमच्या विद्यापीठात म्हणजे म महाराष्ट्र पशु व मत्स्यविज्ञान विद्यापीठात मत्स्यविज्ञान महाविद्यालय नागपूर येथे राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग मुंबई यांच्यामार्फत एक प्रकल्प राबवण्यात येतो येतो आहे.
हं, हं. हं, हं.
या प्रकल्पामध्ये अॅक्वापोनिक्स तंत्रज्ञानाचे महाराष्ट्रातील शेततळ्यावरचा अभ्यास असा हा प्रकल्प राबवण्यात येतो आहे.
बरं. हं, हं.
आता सध्या स्थितीत प्रायोगिक तत्वावर वैज्ञानिक ट्रायल सुरू आहेत आणि नंतर भविष्यात मात्र याचं ट्रेनिंग शेतकऱ्यांसाठी आम्ही घेणार आहोत.
बरं.
इच्छुक क्षेत्र शे शेतकऱ्यांनी किंवा इच्छुक ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे अशा इच्छुकांनी विद मत्स्यविज्ञान महाविद्यालयात आपली नोंदणी करावी.
हो. हं.
आणि यासोबतच भ भ पनवेल खारलँड रिसर्च स्टेशन आहे पनवेलला, इथे याचा दुसरा या प्रकल्पाचं एक दुसरं युनिट आहे, तिथेही याबाबतची ट्रेनिंग होतील.
बरं.
आणि जे आपले कृषी विज्ञान केंद्र आहेत, कृषी विद्यापीठे आहेत, काही एन जी ओ आहेत, या ब बऱ्याचशा भागात यांच्या या संस्थेमार्फत पण अशा प्रकारची ट्रेनिंग घेतल्या जात आहे.
हं. हो. हं.
मी शेतकऱ्यांना आव्हान करेल की यूट्यूब, इंस्टाग्राम या सगळ्यांवर न जाता आपण प्रत्यक्ष प्रक्षेत्रावर भेट द्यावी, प्रत्यक्ष प्रा प्रात्यक्षिके बघावी आणि त्याच्यानंतरच आपला सखोल विचार करून हा व्यवसाय सुरू करावा.
हँड्स ऑन ट्रेनिंग. हो. हं. हो.
कारण शास्त्रीय माहिती असणे हा व्यवसाय सुरू करायच्या आधी महत्त्वाची आहे.
हं. खूप छान हा विषय आहे सर आणि खूप छान माहिती तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना दिली. तर दर्शक हो, आज सर आपल्याकडे आले आणि इतका महत्त्वाचा विषय आपल्याला समजून सांगितला. नेमकं अॅक्वापोनिक्स प्रणाली म्हणजे काय, त्याची त्याचं वर्किंग कसं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचे मासे वापरायचे आहेत, कुठल्या फळभाजीपाला आपल्याला घेता येईल, हे आज आपण जाणून घेतलं. सर, कमी वेळात खूप छान माहिती दिली आणि वेळात वेळ काढून तुम्ही आमच्याकडे आलात त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीने आपले आभार मानते.
नमस्कार.
धन्यवाद.